विजय निश्चित आहे आणि त्यानुसारच महाराष्ट्रात काय संपूर्ण देश.
आम्ही जशा पद्धतीने जनतेमध्ये मॅन्डेट मागतो त्याच पद्धतीने आम्ही नंतर निवडून आल्यानंतर पण वागतो. आम्ही विश्वासघात करत नाहीत, आम्ही शब्द फिरवत नाहीत, आमचा तो डीएनए नाही. त्यामुळे जे जनतेनं कौल दिलाय आणि ज्या आधारावर कौल दिलाय त्याच आधारावर मोदीजी आणि माननीय नितीशजी नितीशजी बिहारमध्ये राज्य करतील आणि प्रधानमंत्री कायमस्वरूपी या देशाचे पंतप्रधान राहतील. जोपर्यंत विकसित भारत होणार नाही, दोन हजार सत्तेचाळीसचं स्वप्न पूर्ण होणार नाही, तोपर्यंत प्रधानमंत्री या देशाचे प्रधानमंत्री म्हणून या देशाला यशस्वीपणे महासत्तेकडे घेऊन जातील असा आम्हा सर्व कार्यकर्त्यांना विश्वास आहे.
विरोधी पक्ष म्हणतात महाराष्ट्रामध्ये तुम्ही एकनाथ शिंदेना फसवलं, त्यांच्या विधानसभेची निवडणूक त्यांच्या चेहऱ्यावर लढली आणि निवडणुकीचा निकाल येतात देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री बनवलं, असंच नितीश कुमार सोबत होईल असंही विरोधी पक्ष म्हणतात.
पण तुम्ही उलट मागच्या वेळेस गेले नाही, ज्यावेळेस देवेंद्रजींनी बलिदान दिलं त्यावेळेस त्यावेळेस देखील आम्ही माघार घेतली आणि त्यावेळेस देवेंद्रजींच्या माध्यमातून त्यांनी स्वतःला बॅकफुटवर गेले, ते उपमुख्यमंत्री म्हणून राहिले. आणि त्यामुळे आम्ही अशा पद्धतीने बघा, जनतेने जे काही मॅन्डेट दिलेला जातो त्याचा आम्ही अपमान करीत नाही. जनता जी कौल देते त्याचा कधी अपमान करणं हा बीजेपीच्या डीएनए मध्ये नाही. आणि त्यावेळेस सगळ्या हिंदुस्थानने देवेंद्रजींनी दिलेलं बलिदान बघितलेलं आहे. तर आम्ही असे शब्द फिरवणारे माणसं नाहीत. शब्द आमचा पक्का असतो आणि आम्ही त्या शब्दावर अढळ राहतो. आणि हेच याचमुळे जनता जनार्दन ही पश्चिम बंगालमध्ये देखील आम्हाला अशाच पद्धतीचं पाशवी नाही, एक पूर्ण एकतर्फी निवडणूक होईल असं माझं मत आहे. जनता कंटाळलेली आहे ममता बॅनर्जींना आणि अशाच पद्धतीने ज्या पद्धतीने आम्हाला आता बहुमत मिळालं त्याच पद्धतीने पश्चिम बंगालमध्ये पण आम्हाला बहुमत मिळेल असा मला विश्वास आहे.
धन्यवाद. हे होते Dr Ajeet Gopchade, भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत आणि यांनी स्पष्ट केलंय की नितीश कुमारच हे एन डी एचे मुख्यमंत्री पदाचे चेहरे असतील आणि तेच बिहारमध्ये मुख्यमंत्री होतील. नवी दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट प्रल्हादसह प्रशांत इनामदार, न्यूज एटीन लोकमत.